नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
छत्रपती प्रतिष्ठान सोबत वाडेकरांचा शिव जन्मोत्सव साजरा. वाडा शहरातील ज्ञानदा प्रकाशन ज्ञानार्जन अठरावा वर्धापन दिन सोहळा व छत्रपती प्रतिष्ठान अध्यक्ष व संपादक ज्येष्ठ पत्रकार युवराजजी ठाकरे यांच्या वतीने शिवजयंती उत्सव दोन हजार पंचवीस पीजे हायस्कूलच्या पटांगणात भव्य दिव्य शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. या शिवजयंती उत्सवासाठी राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बंधू तसेच शिवप्रेमी शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्रातील प्रसिद्ध वक्ते, साहित्यिक, शिवव्याख्याते माननीय गंगाधरजी बनवरे, पुणे यांचे शिवचरित्रावरील व्याख्यान आयोजित केले होते. या कार्यक्रमासाठी आयबीएन लोकमतचे संपादक ज्येष्ठ पत्रकार महेशजी म्हात्रे, वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय केंद्रे साहेब उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नेस्तनाबूत करणं हे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि म्हणून मानवतेवर घाला घालणारे कोण आहेत, तर त्यांना नष्ट करून रयतेच्या स्वराज्याच्या संकल्पनेचं स्वप्न जे जिजाऊ आणि शहाजी राजांनी शिवबाच्या मस्तकात पेरलं होतं, ते स्वप्न प्रत्यक्ष कृतीतून छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे अंमलात आणलं. वयाच्या त्यांना फक्त पन्नास वर्षाचं आयुष्य मिळालं. एवढ्या कमी आयुष्यामध्ये आज चाळीस चाळीस वर्ष मुलाचे लग्नच होत नाही. तुम्ही विचार करा की पन्नास
मोगलाई, आदिलशाही, निजामशाही यांचं पारिपत्य करून आलेल्या प्रत्येक संकटाला पायदळी तुडवत कधी हार न मानता महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अशा जाणता राजा माझा मानाचा मुजरा. विषयाचा निरोप घेताना मी फक्त इतकेच बोलीन, अंधार फार झाला, आता एक दिवा पाहिजे. अंधार फार झाला, आता एक दिवा पाहिजे.